नमस्कार मित्रांनो, देवमाणूसमधला अध्याय पुढील भागामध्ये सुधाकर घरी येतो आणि मनीषाकडे चौकशी करत असतो. कशासाठी मागवला बर्फ? मनीषा म्हणते, माहीत नाही. तो म्हणतो, माहीत नाही म्हणजे? बर्फ घरात आला, त्याचं काय केलं हे माहिती नाही तुम्हाला? मनीषा म्हणते, यांनी बर्फ गाडीत टाकला आणि ते निघून गेले, परत वापस आलेच नाही. रडत म्हणते, काही पण करा आणि माझ्या मिस्टरांना शोधा. आता सुधाकरला तिची कीव येते आणि तो म्हणतो, बरं बरं, शोधकाम सुरू आहे. हे सगळं गोपाळ लपून बघत असतो आणि पळ काढतो. फुलाबाई म्हणते, श्यामल, कुरड्या चांगल्या तळा. रणजी म्हणते, कुरकुरीत तळ. तेवढ्यात गंगा येते. फुलाबाई हसत म्हणते, पाहुणीबाई ये ये. गंगा विचारते, हे क्या चल रहा है? फुलाबाई म्हणते, लालीचं पाच परतावन आहे. रणजी म्हणते, पाहुणीबाई, लगीन झालं, पूजा झाली, आज लालीचे आईबाप घ्यायला येणार आहे, म्हणून ही सगळी तयारी चालू आहे. गंगा मनात म्हणते, लाली घर जाएगी तो गोपाल को पूरी छूट मिल जाएगी, मुझे तो परेशान करेगा ही करेगा, मनीषा के घर पर भी उसके चक्कर बढ़ जाएंगे. तेवढ्यात लाली येते आणि म्हणते, पाहुणीबाई, तुम्ही कधी आलात? गंगा म्हणते, तू तुम्हारे घर पे जा रही है, कितने दिन? लाली म्हणते, 2-4 दिवस. ती ती लाली, एक सेकंड बाहेर आना. लाली आता बाहेर जाते. गंगा तिला समजावते, तू माहेरी गेली तर तुम्ही दोघं एकत्र कसे येणार? एक तर गोपाळ तुझ्याजवळ येत नाही आणि त्यात तू माहेरी चालली. इथे राहून तुमचं प्रेम वाढेल. आता ती लालीला छान समजावते. लाली मनात म्हणते, ही पाहुणीबाई अगदी खरं बोलते. गंगा गोपाळच्या दुकानावर जाते. गोपाळ तिला जवळ ओढतो. गंगा म्हणते, गोपाळ, तुम्हारी शादी हो गई है. गोपाळ म्हणतो, मग काय झालं, ते फक्त नावापुरतं. तुम्हाला माहिती आहे मी तुमच्याशिवाय नाही राहू शकत. आता गोडीगोडीत गंगा विचारते, बनारसी साड्या कुठून आणल्या होत्या? गोपाळ बघायला लागतो. ती म्हणते, नाही म्हणजे तुमच्या आईसाठी तुम्ही आणल्या होत्या ना? गोपाळ हसून म्हणतो, कलकत्त्याला. ती म्हणते, खूप छान होत्या, मला पण पाहिजे होती. गोपाळ म्हणतो, मग त्यात काय एवढं, आणतो मी. ती म्हणते, कसं? तो म्हणतो, अहो तुमच्यासाठी काही पण. लालीचे आई वडील येतात. फुलाबाई म्हणते, पाहुणीबाई ओटी भरून घ्या. आता लालीची आई मान हलवते, पण लाली विचार करत असते, पाहुणीबाई बरोबर बोलली, मी जायला नको आहे. तिचे वडील म्हणतात, लाले निघायचं ना? लाली म्हणते, नको. ते म्हणतात, अगं पाच परतावणासाठी जावंच लागतं. लाली म्हणते, आबा तुम्हीच म्हणले होते ना ह्या घरातून आता माझी तिरडी सुटणार. ते म्हणतात, अगं ते म्हणायसाठी असतं. लाली म्हणते, नाही पण मला नाही यायचं. सगळे समजावतात पण लाली काय ऐकत नाही. शेवटी तिचे आईवडील म्हणतात, ठीक आहे. सुधाकर पोलीस स्टेशनला जातो. दुसरा म्हणतो, सुधाकर, ते मकरंदच्या कॉल रेकॉर्डिंग, शेवटचं कॉल रेकॉर्डिंग त्याच्या घरचंच आहे.
सुधाकर म्हणतो, साहेबांना दाखवायला हवं. तो जातो आणि साहेबांना सांगतो. साहेब म्हणतात, मग टाका धाड. फुलाबाई जाते आणि आप्पांना म्हणते, अहो ऐका ना, मला नाही वाटत गोपाळ आणि लालीमध्ये युती आहे. ते हसत म्हणतात, ते काय राजकारण वे युती व्हायला? ती म्हणते, अहो तुम्हाला कसं कळत नाही मी काय म्हणते ते? आप्पा म्हणतात, माहिती माहिती काय म्हणते ते. ते आता बाहेर जातात आणि बघतात तर काय, गोपाळ गाडीवर बसलेला असतो आणि विचार करतो, ही मनीषा सांगत का नाही आहे पैसे आणि दागिने कुठे ठेवले? लवकरात लवकर शोधून काढावं लागणार. तेवढ्यात आप्पा येतात आणि म्हणतात, गोपाळ काय झालं, इथं का बसलास? हे बघ गोपाळ, मला पण लग्न करायचं नव्हतं, पण माझ्या वडिलांनी माझं लग्न लावलं. मग काय, लागलो हळूहळू संसार करायला, तसं तुझं पण होणार. गोपाळ म्हणतो, आप्पा तुमच्या मर्जीनुसार केलं ना मी लग्न. आप्पा म्हणतात, मग संसार पण करावा लागणार, जातोय कुठं? गोपाळ काय नादी लागत नाही आणि हसायला लागतो. आप्पा म्हणतात, चल घरात. मनीषा विचार करत असते, लवकरात लवकर मुंबईला जायला हवं. मीना गोपाळला सांगते. तेवढ्यात दरवाजा असतो, ती दार उघडते तर सुधाकर आणि अजून बरेच पोलीस असतात आणि म्हणतो, लेडीज कॉन्स्टेबल, तुमच्या घराची झडती घ्यायची आहे. आता मात्र मनीषा काहीच बोलत नाही. ते सगळं घर शोधतात, लॅपटॉप आणि एक हॉकी स्टिक घेऊन जातात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.